नमस्कार, मी श्रीकांत घुले. मेगा प्राईम टाईम या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. अहमदनगरच्या राजकारणात जोरदार वार पलटवार सुरू झालेत. एकमेकांची पडती बाजू शोधून त्यावरून टीका केली जाते. असाच प्रकार Nilesh Lanke यांच्यासोबत घडलाय. नगर दक्षिणचे युतीचे उमेदवार Sujay Vikhe यांनी इंग्रजीवरून लंकेंवर टीका केली. अहमदनगरमध्ये फाडफाड इंग्रजीचं राजकारण कसं रंगलंय पाहूयात.
अहमदनगरच्या राजकारणात इंग्लिश विंग्लिश,
अरे तुला मराठीत सांगितलेलं कळतं का? का इंग्लिश मध्ये सांगू?
Due to this, there is enormous traffic congestion on the highway. In order to resolve this issue of traffic congestion,
फाडफाड English बोलायचं सुजय विखेंचं आव्हान.
मी बोललेल्या भाषण तोंडपाठ करून जरी वाक्य रचना त्यांनी तीच मांडली तरी सुद्धा मी उमेदवारी अर्ज भरणार नाही.
Sujay Vikhe यांच्या आव्हानाला निलेश लंकेंचं प्रत्युत्तर.
इंग्लिश पाठ करण्यासाठी आपण तिथे जात नाही. तुम्ही कुठल्या भाषेत संसदेत प्रश्न मांडता याला महत्त्व नाही, ते किती प्रभावीपणे मांडता आणि ते अंमलात किती आले हे महत्त्वाचं आहे सगळ्यात.
अहमदनगरमध्ये भाजपाच्या सभेत खासदार Sujay Vikhe पाटील यांचा संसदेतला एक व्हिडिओ दाखवण्यात आलाय.
Honorable Speaker, sir, in my constituency, Ahmednagar city is well connected with major cities of Maharashtra and adjoining states. The National Highway two twenty-two passes through the core area of the city. Due to this, there is enormous traffic congestion on the highway. In order to resolve this issue of traffic congestion,
याच व्हिडिओवरून Sujay Vikhe यांनी थेट विरोधी उमेदवार Nilesh Lanke यांना चॅलेंज दिलंय. मी जेवढी इंग्रजी बोलतो तेवढी इंग्रजी पाठ करून जरी बोलली तरी मी उमेदवारी अर्ज भरणार नाही असं जाहीर आव्हानच Sujay Vikhe यांनी दिलं. Sujay Vikhe यांच्या या आव्हानाला Nilesh Lanke यांनी उत्तर दिलं. कोणत्या भाषेत प्रश्न मांडला यापेक्षा शेतकऱ्यांचे किती प्रश्न मांडले हे महत्त्वाचं असं Nilesh Lanke म्हणाले.
मी जेव्हा या ठिकाणी आलो, अचानक भैयानी तो व्हिडिओ लावला. मला माहिती नव्हतं की हा व्हिडिओ लावला जाणार आहे. हा व्हिडिओ पाहून मला एक गोष्ट सुचली की माझ्या समोरचा उभा राहिलेला उमेदवार महिनाभर मी बोललेल्या भाषण तोंडपाठ करून जरी वाक्य रचना त्यांनी तीच मांडली तरी सुद्धा मी उमेदवारी अर्ज भरणार नाही.
इंग्लिश पाठ करण्यासाठी आपण तिथे जात नाही. तुम्ही कुठल्या भाषेत संसदेत प्रश्न मांडता याला महत्त्व नाही, ते किती प्रभावीपणे मांडता आणि ते अंमलात किती आले हे महत्त्वाचं आहे सगळ्यात. Marathi भाषिक माणूस मराठीत प्रश्न मांडू शकतो, एखादा तेलुगू तेलुगू भाषेत मांडू शकतो, तमिळी तमिळ भाषेत मांडू शकतो. वेगवेगळ्या भाषेत संसदेत मांडलं जाते, त्याचं ट्रान्सलेशन होत असतं हे त्यांना माहीत नसेल. एका वेळेस ते बसलेच नाही बऱ्याच वेळा ना.
इंग्रजीवरून अहमदनगरचं राजकारण चांगलंच तापलंय. Sujay Vikhe यांच्या आव्हानावरून रोहित पवार यांनी थेट मोदींवरच निशाणा साधलाय. भाषा किंवा शिक्षण यावरून कर्तृत्व सिद्ध होत नाही. टीका करायला विषय नाही म्हणून विद्यमान खासदारांनी ही टीका केली असेल हे आम्ही समजू शकतो, पण याच आविर्भावात तुमच्या सर्वोच्च नेत्याला हा प्रश्न करू नका, नाहीतर तुमचे बारा वाजतील.
इंग्लिश, हिंदी या विषयापेक्षा लोकांना काय पाहिजे हे आपल्याला कळलं पाहिजे. लोकप्रतिनिधी जर लोकात राहून लोकांच्या अडचणी समजून घेणारा असेल आणि प्रेमाची भाषा जर त्याला समजत असेल तर मला असं वाटतं की तो चांगला काम करू शकतो. त्यामुळे उगाच या विषयाकडे लक्ष केंद्रित करून मेन मुद्दे जे आहेत, जे सामान्य लोकांना भेडसावत आहेत, त्या विषयापासून दुर्लक्ष करू नका.
Sujay Vikhe यांनी निवडणुकीला सुशिक्षित विरुद्ध अशिक्षित असा रंग चढवण्याचा प्रयत्न केलाय. डॉक्टर Sujay Vikhe पाटील उच्च शिक्षित असून पेशानं न्यूरोसर्जन आहेत. शिवाय विखे पाटील घराण्याचा उज्ज्वल वारसा त्यांच्या पाठीशी आहे. दुसरीकडे Nilesh Lanke त्यांच्या साधेपणासाठी आणि कार्यकर्त्यांमध्ये मिसळून काम करणारे नेते असे प्रसिद्ध आहेत. कोरोना काळातील उल्लेखनीय कामामुळे Nilesh Lanke घराघरात पोहोचले. त्यामुळे घराणेशाही विरुद्ध सर्वसामान्य कार्यकर्ता अशी लढत रंगली आहे. Nilesh Lanke यांनी शरद पवार गटात सहभागी होत अजित पवार यांना धक्काच दिलाय. पण लोकसभेची उमेदवारी मिळवून सुजय विखेंचंही टेन्शन वाढवलंय. पण अहमदनगरचे मतदार फाडफाड इंग्लिश बोलणाऱ्या सुजय विखेंना पाठिंबा देणार की सर्वसामान्यांची नाळ ओळखणाऱ्या निलेश लंकेंना जवळ करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Sushil Thorat, Saam T V news, Ahmednagar.